नमस्कार मंडळी, आज आपण केसवाढीसाठी अतिशय गुणकारी असं तेल बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मेथीचे दाणे ना कोरफडच्या जे पान असतं त्याच्यामध्ये चीर दिली आणि त्या ज्या जे कोरफडचा गर आहे त्याच्यामध्ये मेथीचे दाणे भरून ठेवले. एक दोन दिवस ठेवले मी पिशवीमध्ये आणि त्याला कोंब आल्यानंतर ना काढून घेतले आणि तसंच एका ट्रेमध्ये सुद्धा म्हणजे एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये हा गर काढला. एक्स्ट्राचे पानं होते माझ्याकडे, त्याच्यातलं गर काढला आणि त्याच्यामध्ये सुद्धा मेथीचे दाणे भिजवून ठेवले. त्याच्यानंतर त्याला कोंब आला आणि मग ते मेथीचे दाणे बाहेर काढून घेतले आणि एका कढईमध्ये घेतले. तर हे कोंब आलेले मेथीचे दाणे त्याच्यामध्ये सर्व कोरफडचा रस त्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि हा कोरफडचा कर गर तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर तुम्ही तेलामध्ये तो तळून घेऊ शकता. तर इथे कढईमध्ये मी आपले हे जे भिजलेले मेथीचे दाणे, कोंब आलेले दाणे घेतले, थोडासा गरही घेतलाय कोरफडचा, त्यामध्ये पॅराशूट तेल घेतलंय, म्हणजे कुठलेही तुम्ही नारळाचं तेल घेऊ शकतात. तर साधारण एक पाच ते सहा मोठे चमचे किंवा एक पन्नास ग्रॅम तुम्ही घेऊ शकता तिथं पॅराशूट. त्यामध्ये दहा ते पंधरा लिंबाचे म्हणजे आपले जे खायचा लिंबू असतो, लिंबूचे जे बिया असतात ना त्या टाकले, ते दोन ते तीन चमचे आवळा पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे पावडर नसेल तर वाळवलेले सुकवलेले आवळ्याचे तुकडे असतील तर ते सुद्धा दहा बारा तुकडे तुम्ही यामध्ये टाकू शकतात. म्हणजे ते ते तेल आहे ना काळपट होत नाही, म्हणजे ते पावडर जळत नाही, तुम्ही ते बाजूला काढून ठेवू शकता तुकडे. तसंच इथे कांदा टाकलेला आहे एक बारीक चिरलेला आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. हे जे सर्व जिन्नस आहेत ना ते आपल्या केस वाढीसाठी, केस काळे राहण्यासाठी खूप पौष्टिक आहे, पोषण मूल्य आहे त्यामध्ये. तर ते आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं, काळं झालं तरी काही हरकत नाही. ते तेल नितळवून घ्यायचं एका कपामध्ये, छान असं त्याचं अर्क उतरतो तेलामध्ये, ते नितळून घ्यायचं पूर्ण आणि त्याचं जे काळपटपणा आहे ना तो सर्व खाली बसतो कपामध्ये म्हणा, भांड्यामध्ये, आणि वरती वरती असं स्वच्छ असं तेल राहतं. तर ते तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळेस किंवा तुम्हाला शक्य असेल तर चार वेळेस तुम्ही लावू शकतात. आणि छान असं केसांच्या मुळाशी लावायचं, जसं आपण स्काल्प असतो म्हणजे केसांची जिथं मुळं असतात तिथं हलक्या हाताने गोल गोल डिरेक्शनमध्ये हे तेल मुरवायचं आणि अगदी केसांचे खालचे टोकं असतात ना त्यांना थोडंसं लावायचं हलक्या हाताने. तुम्ही यामध्ये थोडंसं बदामाचं तेलही ॲड करू शकतात किंवा एक्स्ट्रा पॅराशूटचं तेल आहे ना गरम करून लावू शकतात. म्हणजे साधारण आठवड्यातून दोन ते तीन वेळेस लावू शकतात. त्याच्याने तुमचे केस नक्कीच केस गळणे थांबेल आणि केसांची वाढही होईल आणि केसांना छान काळा रंग येईल. म्हणजे नॅचरल पोषण मूल्य मिळतात, त्यामुळे केसांचा नैसर्गिक रंग टिकून राहतो. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.